जय काडसिद्ध. आपण पाहतो अनेक प्रकारे प्रार्थना केल्या जातात, प्रार्थना केल्या जातात. म्हणजे आपण कोणीतरी अगदी कमकुवत आहोत, दीन आहोत, दैन्य असं असं आहोत, तेव्हा देवाला सतत प्रार्थना करत राहायची. हा एक स्वभाव झालेला आहे. म्हणजे स्वतः कर्तृत्व न करता ठीक आहे प्रार्थना करायची, प्रार्थना करायची. ते एक प्रार्थना नेहमी केली जाते. त्यामध्ये काय म्हटलं जातं? विना दैन्य जीवनम हं, आणि अनायासेन मरणम देही मे परमेश्वरम. काय म्हटलं जातं बघा, विना दैन्य दैन्य जीवनम म्हणजे असं मला जीवन दे की मला जीवन जगण्यासाठी काही कमी पडता नाही, सगळं लक्ष्मी वगैरे वगैरे सगळं जे आवश्यक सगळ्या गोष्टी मिळायला पाहिजेत. म्हणजे वेगळ्या भाषेत रोटी कपडा मकान हे सगळं व्यवस्थित मिळायला पाहिजे. ही एक प्रार्थना केली जाते. कळलं ना? विना दैन्य जीवनम हे झालं. आता दैन्य म्हटलं, दैन्य आणि दीनता ह्यामध्ये कसं असतं, ह्यामध्ये कमकुवतपणा आहे. म्हणजे कमकुवतपणा म्हणा, गरीब बिचारा असं आपण म्हणतो ना, की आर्थिक, शारीरिक, मानसिक, बौद्धिक ह्या सगळ्या प्रकारची दीनता, सगळ्या प्रकारची दीनता. तर असं काही, अशी काही दीनता मला देऊ नकोस. कळलं ना? म्हणजे मला मजबूत ठेव, कमकुवत नको बनूस. कुठलाही प्रसंग आला ना तरी त्यामध्ये मला धैर्यानं उभं राहण्याचं मला सामर्थ्य दे. कळलं? अशी प्रार्थना केली जाते. कळलं? दुसरं काय म्हटलं जातं? अनायासेन मरणम. माणूस ना सगळ्यात मरणालाच घाबरतो. म्हणजे मरण कसं येईल का? आणि अली अलीकडे तर मी म्हणतो ना, खूप जण असे माझ्या मित्रपरिवारामधले म्हणतात, नाही रे बाबा, तो हार्ट अटॅक बरा, पटकन निघून जाता येतं. कळलं ना? पण लक्षात ठेवा, जसं जसं ठरलेलं आहे, जेव्हा देहधारण करून आपण आलो ना, तेव्हाच ठरलेलं आहे की आपण कशा पद्धतीने जाणार, कशा पद्धतीने आपण जीवन जगणार ह्या भूतलावर. कारण हा देह कसा कसा निर्माण झाला? आपलंच कर्मफळ आहे, कर्मफळ आहे. आणि आपल्याच कर्मफळाप्रमाणे ह्या देहाची निर्मिती झालेली आहे. कळलं ना? आणि देहाची जशी निर्मिती झालेली आहे त्या पद्धतीने ते देह वाटचाल करणार आणि एक दिवशी निघून जाणार. मग आता काय म्हटलं पुढे? अनायासेन मरणम. मरणाला खूप घाबरतात लोक. कळलं ना? म्हणजे किती किती आपण पाहतो बघा ना, कशा पद्धतीने अपघातामध्ये किती जण मारले जातात. कळलं ना? कित्येक जण बघा शस्त्राघाताने मरण हो जा होतं. कळलं ना? आता हे जे आहे ना, तर आता कसं होतं बघा, अनायासेने मरण म्हणजे कसं, कुठल्याही प्रकारची तीव्र अशी तीव्र वेदना नाही व्हायला पाहिजेत. दुःख किंवा तडफड नाही झाली पाहिजे. कळलं ना? आणि आता कसं होतं, हे हे जे सगळं आहे, कळलं, म्हणजे ह्या अशा पद्धतीने प्रार्थना केल्या जातात आणि हे रेग्युलर नित्यनियमाने करणारी माणसं आहेत. कळलं ना? पण ह्यापेक्षा कसं होतं, तर आता मी सांगतो ना, ही मी जी तडफड जी असते ना, म्हणजे विशेषतः एक माझ्या नजरेसमोरची गोष्ट सांगतो मी तुम्हाला. एक हार्ट पेशंट आणि ते अक्षरशः त्यावेळेला कसे तळमळत होते, म्हणजे सगळ्या रूमभर ते फिरत होते, गुडघ्या गुडघ्यावर फिरत होते, म्हणजे एवढ्या तीव्र वेदना त्यांना होत होत्या आणि सगळे लोक बघत होते, पण कोणीच काही करू शकत नव्हते. आणि ही माझ्या नजरेने मी पाहिलेली गोष्ट आहे, कळलं ना. म्हणजे माझ्या नात्यातलेच गृहस्थ ते, आणि योगायोगाने मी त्यांना पाहायला गेलो होतो आणि त्यांच्या वेदना इतक्या तीव्र होत होत्या की ते रूममध्ये सगळ्या ठिकाणी नुसतं असं असं कळ कळवळत कळवळत पड हे करत होते करत होते कळलं ना. अर्थात नंतर त्यांचा का काही तासानंतर त्यांनी देह सोडला, तो भाग वेगळा, पण ती तडफड मी पाहिलेली आहे, कळलं की नाही. तर अशा पद्धतीने माणूस जन्माला आल्यानंतर ना, जन्म म्हटल्यानंतर काय होतं, जन्म, मृत्यू, जरा आणि व्याधी हे आलंच, क्रमाने क्रमाने आलं, कळलं ना. आणि हे प्रत्येकाला म्हणजे हे बघा कसं असतं, हे सगळं कर्मफल आहे, कर्मफल आहे. जसं आपण म्हणतो ना, हा ना, आपल्या भीष्म पितामहांना किती शरशय्येवर राहिलं, किती अठ्ठावन्न दिवस ते शरशय्येवर होते, म्हणजे त्यांना किती वेदना झाली असेल, किती वेदना झाल्या असतील, कळलं की नाही. म्हणजे ही जी तडफड जी आपण पाहिली, आता पुन्हा अंध धृतराष्ट्र संपूर्ण आयुष्यभर तो अंधच होता, पण म्हणजे एक वेगळ्या प्रकारच्या वेदना तो अनुभवत होता अनुभवत होता. म्हणजे हे सगळं कर्मफळ असतं. तेव्हा आपण प्रार्थना करताना हे अशा पद्धतीचे ठीक आहे करा, ज्याला ज्याला जी प्रार्थना करायची करा, पण जर आपण शुद्ध ज्ञानदृष्टी ठेवली ना, कसं होतं, अस्ति जायते वर्धते विपरिणमते अपक्षीयते आणि विनश्यती, ह्या सहा अवस्था आहेत, शरीराच्या अवस्था आहेत. तर ही शेवटली विनश्यती अवस्था आहे ना, ही अवस्था येईपर्यंत आपण थांबायचंच नाही, त्याच्या अगोदरच, कळलं ना. म्हणजे त्या गॅरंटीपर्यंत थांबायचं नाही शेवटल्या अवस्थेमध्ये, त्याच्या अगोदर ज्ञानदृष्टीने देह सोडूनच घ्यायचा. म्हणजे मी शरीर नाही, हाच आपला जितकं होईल तितकं आपला तो निश्चय करायचा, कळलं ना. आणि हे फक्त सद्गुरू काडसिद्धेश्वर सारख्या आत्मज्ञानी महापुरुषांच्या सान्निध्यात गेल्यानंतरच कळतं. म्हणजे एक्सपायरी म्हणतो ना, तर एक्सपायरी डेटपर्यंत नाही थांबायचं, त्याच्या अगोदर ज्ञानदृष्टीने शरीर मी नाही हाच आपला निश्चय करायचा. बस सद्गुरू कृपेने हेच आपल्याला शक्य व्हावं हीच प्रार्थना. जय काडसिद्ध.